नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीतील स्कॉलरशिप या विषयामधील समानार्थी शब्दांचा अभ्यास केला होता. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप या विषयातील विरुद्धार्थी शब्द. तर चला पाहूया विरुद्धार्थी शब्द. सुरू करूया. अंधार उजेड, अटक सुटका, अध्ययन अध्यापन, अनुरूप विजोड, अमृत विष, अर्थपूर्ण निरर्थक, अलीकडे पलीकडे, अवघड सोपे, आकाश पाताळ, आघाडी पिछाडी, आठवणे विसरणे, आत बाहेर, आनंद दुःख, आरंभ अखेर शेवट, आळशी उद्योगी, आशीर्वाद शाप, आसक्ती विरक्ती, इकडे तिकडे, उंच ठेंगू बुटका सखोल, उघड गुप्त बंद, उच्च नीच, उताना पालथा, उत्कृष्ट निकृष्ट, उदय अस्त, उद्घाटन समारोप, उद्धट नम्र, उधळ्या कंजूस, उपकार अपकार, उपयोगी निरुपयोगी, उलटा सुलटा, उष्ण थंड शीतल, ऊन सावली, ओला कोरडा सुका, कच्चा पक्का, कठीण मऊ कोमल, कठोर मृदू कोमल, कडक नरम, कडू गोड, काळा पांढरा गोरा, काळोख प्रकाश, कृतज्ञ कृतघ्न, कृत्रिम नैसर्गिक, कृष्ण धवल, कोवळे जून राठ, कौतुक निंदा, खरे खोटे, खरेदी विक्री, खिन्न प्रसन्न आनंदी, खोल उथळ, गच्च सैल विरळ, गतकाल भविष्यकाल, गरीब श्रीमंत, गिराईक विक्रेता, गुरु शिष्य, गुळगुळीत खडबडीत खरखरीत, ग्रामीण शहरी, ग्राह्य त्याज्य, घट्ट सैल, चढणं उतरणं, चपळ मंद, चांगले वाईट, चूक बरोबर, चोर साव, जन्म मृत्यू, जमा खर्च, जलद सावकाश, जळणे विझणे, ज्येष्ठ कनिष्ठ, टंचाई विपुलता, टिकाऊ कमकुवत, तरुण म्हातारा, ताजे शिळे, तारक मारक, तीक्ष्ण बोथट, तेजस्वी तेजहीन, तेजी मंदी, थोर लहान, थोरला धाकटा, दाट विरळ, दिवस रात्र, दीर्घ ऱ्हस्व, दुरुस्त नादुरुस्त, दुष्ट सुष्ट, दूर जवळ, देव दैत्य दानव राक्षस, देशभक्त देशद्रोही, दोष गुण, धीट भित्रा, धूर्त भोळा मूर्ख, नक्कल अस्सल, नफा तोटा, नम्रता उद्धटपणा, नवा जुना, नशीबवान कमनशिबी, नाशवंत अविनाशी, निर्भय भित्रा, निर्मळ मळका, न्यूनता विफलता, पक्का कच्चा, पहिला शेवटचा, पाप पुण्य, पापी पुण्यवान, पूर्व पश्चिम, प्रखर सौम्य, प्रगती अधोगती, प्रचंड चिमुकले, प्राचीन अर्वाचीन, प्रारंभ अखेर शेवट, प्रेम द्वेष, बरे वाईट, बलवान दुर्बल, बलाढ्य किरकोळ, बिंब प्रतिबिंब, बुद्धिमान ढ मठ्ठ मूर्ख, बोलका अबोल मुका मितभाषी, भक्कम कमकुवत, भरती ओहोटी, भव्य चिमुकले, भाग्यवान दुर्भागी अभागी, मंजूळ कर्कश, मंद जलद, मर्त्य अमर्त्य, मर्त्य अमर, मागचा पुढचा, माथा पायथा, मान अपमान, मालक नोकर, मित्र शत्रू, फुलणे कोमेजणे, मृत जिवंत, मृदू टणक कठीण, मैत्री दुश्मनी वैर शत्रुत्व, मोकळे बंदिस्त, रडू हसू, रागीट प्रेमळ, राजमार्ग आडमार्ग, राव रंक, रुचकर बेचव, रोख उदार, लघु विशाल गुरु, लवकर सावकाश, लांब आखूड, लाभ तोटा हानी, वडिलोपार्जित स्वकष्टार्जित, वर खाली, वर वधू, विक्षिप्त समंजस, वृद्ध तरुण, वैयक्तिक सार्वजनिक, शंका खात्री, शहाणा मूर्ख खुळा, शाश्वत नश्वर अशाश्वत क्षणभंगुर, शीघ्र मंद, शूर धाडसी भित्रा, संशय खात्री, सज्जन दुर्जन, सनातनी सुधारक, समोर मागे, सरळ वाकडा, सरळ वाकडे, सवाल जवाब, साम्य भेद, सुंदर कुरूप, सुख दुःख, सुबक बेढब, सुरुवात शेवट, सुरेल कर्कश बसाडा, सूर्योदय सूर्यास्त, सौंदर्य कुरूपता, स्तुती निंदा, स्तुती निंदा, स्थूल सूक्ष्म, स्वर्ग नरक पाताळ, स्वस्त महाग, हर्ष खेद, हळू जलद, हसणे रडणे, हार जीत, उशार मट. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज विरुद्धार्थी शब्दांचे वाचन केले आहे. तर विरुद्धार्थी शब्द तुम्ही पाठच करा, कारण की प्रत्येक परीक्षेला विरुद्धार्थी शब्दावरती एक किंवा दोन प्रश्न पडतातच. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.